संगीतकार होते जतीन ललित आणि चित्रपटाचं नाव होतं खिलाडी. या गीताबरोबरच हिंदी चित्रपट संगीताचा कार्यक्रम आता संपन्न होत आहे. मध्यम लहरी पाचशे बारा पूर्णांक आठ दशांश मीटर्स म्हणजेच पाचशे पंच्याऐंशी किलो हर्ट्सवर आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत कार्यक्रम घरकुल. आज या कार्यक्रमात उत्तम आरोग्यासाठी योग या विषयावर डॉक्टर नंदकिशोर पाटील यांची वैदेही चौरे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकूया. सादर करते आहेत संगीता अरसपुरे.
घरकुल सुंदर छोटेसे, आई बाबांच्या कष्टाचे, गोंडस गोट्या चिंगीचे, कोठारच आनंदाचे.
श्रोते हो नमस्कार. घरकुल या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, शरीर सुदृढ राहावं म्हणून आपण अनेक व्यायाम करत असतो आणि त्यासोबत योगासनांचा देखील आधार घेत असतो. पण एकंदरीतच उत्तम आरोग्यासाठी नेमके कुठले योग करायला हवे, केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक आरोग्य कसं जपावं याविषयी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे उत्तम आरोग्यासाठी योग आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करत आहेत सुप्रसिद्ध योग आणि निसर्गोपचार तज्ञ डॉक्टर नंदकिशोर पाटील. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, सगळ्यात आधी तर प्रश्न पडतो, उत्तम आरोग्यासाठी योग, तर योग म्हणजे काय, त्याची व्याख्या आपण कशी कराल?
बघा, संकल्पनेमध्ये आज समजलं जातं सर्वत्र की व्यायाम करणे म्हणजे योग करणे. सकाळी आपण वेगवेगळे आसन करतो म्हणजेच योग असं समजलं जाते.
हां
परंतु जर वेगवेगळ्या ऋषीमुनींनी जे योग समजून सांगितला तो अशा पद्धतीचा सांगितला की तुम्ही तुमचं मन, शरीर आणि आत्मा यांचं एकत्रित संतुलन करा म्हणजेच योग होईल.
हां
आणि त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे अष्टांग योग दिलेत, बंध दिलेत, मुद्रा दिलेत, असे बरेच त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे ग्रंथात लिहून दिलेत की या पद्धतीचा योग तुम्ही करणं गरजेचं आहे.
हां
आणि योगाची व्याख्या जवळपास बारा प्रकारच्या व्याख्या दिल्या आहेत. भगवद्गीतेमध्ये पण व्याख्या आहे, पतंजली ऋषींनी व्याख्या दिली, अशा बारा प्रकारच्या योगाच्या व्याख्या आहेत.
हां
आणि त्या व्याख्येमध्ये सर्वात महत्त्वाची व्याख्या आहे की मन, शरीर आणि आत्मा तसेच इंद्रिय यांना संतुलित ठेवण्याचं कार्य योग करतं, हे चरक मुनी जे आहेत त्यांनी विशद केलं. अशा बऱ्याच व्याख्या आहेत. पतंजली ऋषींनी म्हटलेलं आहे की योग म्हणजे काय, स्थिरम सुखम आसनम, म्हणजे तुम्ही शांततेत बसून शांत मुद्रेनं ते करणं गरजेचं आहे. तसेच योगासोबतच तुम्हाला मन, शरीर आणि आत्मा यांना एकत्रित करण्याचंही कार्य म्हणजे ध्यान साधना करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे.
त्या व्यतिरिक्त आपण जर विचार केला तर दैनंदिन जीवनामध्ये योगाचं काय महत्व आहे?
बघा, आजच्या या विज्ञान युगात या धावपळीच्या युगात आपल्याला जर आपण विचार केला तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण व्यस्त आहोत, त्यामुळे आपल्या दिनचर्येमध्ये आपण काही बदल करणं गरजेचं आहे. नाहीतर सध्या आता बरेच असे आजार आहेत की ते भारतातल्या भरपूर जास्त लोकांना तो एक एक आजार होत आहे.
हम्म.
जसं आता डायबिटीजचे जर पेशंट म्हटलं तर पन्नास टक्केपेक्षा जास्त म्हणजे सत्तर टक्केपर्यंत तो आकडा जात आहे. डब्ल्यू एच ओ याला खूप गांभीर्यानं घेत आहे, परंतु रोग होऊच नाही यासाठी काहीतरी यंत्रणा असावी.
हम्म.
ती यंत्रणा म्हणजे योग.
हम्म.
आणि या धकाधकीच्या जीवनात जर योग आपण जर नियमित केला तर आपण रोगापासून मुक्त राहू शकतो. म्हणजे रोग झाल्यावर उपचार करणे त्यापेक्षा रोग होऊ नये यासाठीच आपण उपचार करणं गरजेचं आहे, म्हणजे योग करणं गरजेचं आहे.
एकंदरीतच आपण सांगितलं की योगाचं महत्व आपल्या आयुष्यामध्ये काय आहे. आपण बोलता बोलता म्हणालात की पतंजली ऋषींनी देखील योगाबद्दल सांगितलेलं आहे, तर ते अष्टांग योग म्हणजे काय?
अष्टांग योग म्हणजे अष्ट म्हणजे आठ, आठ पायऱ्या त्यांनी दिल्या आहे. त्यामध्ये चार पायऱ्या ह्या बाहेरच्या आहेत आणि चार पायऱ्या अंतर्मनातल्या आहेत. त्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम हे बाहेर आपल्याला करणं गरजेचं असतं.
हम्म.
आणि त्यानंतर मग एकत्र एका ठिकाणी बसून आपल्याला प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी याकडे जावं लागतं. आता जर तुम्ही पाहिलं तर यम नियम हे जे आहे हे तुम्हाला सामाजिक स्वास्थ्यामध्ये येतं, म्हणजे शरीराची स्वच्छता, परिसराची स्वच्छता. त्यानंतर शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य यामध्ये आसन, प्राणायाम आणि प्रत्याहार येतं.
हम्म.
प्रत्याहार हे दोन्ही चार मधलं मध्यस्थी काम करतं, म्हणजे काही अंतर्मनात आहे, काही बाह्यमनातही आहे. प्रत्याहारपासून चेंज होतं, मग त्यामध्ये धारणा, ध्यान, समाधी हे येतं आध्यात्मिक स्वास्थ्यामध्ये. आध्यात्मिक स्वास्थ्यामध्ये तुम्ही जर ध्यान करत असाल, धारणा, ध्यान आणि समाधी, जर तुम्ही समाधीपर्यंत जर जात असाल तर ते सर्वोच्च पायरी आहे.
हम्म.
परंतु हे खूप मोठी म्हणजे आठवी पायरी म्हणजे खूप जास्त त्यासाठी तुम्हाला म्हणजे आधीच्या काळात ऋषीमुनी हे सर्व करायचे आणि जो व्यक्ती समाधीपर्यंत जातोय तो सर्वात महान समजला जात होता.
हम्म.
तर अशा पद्धतीचे अष्टांग योग पतंजली सूत्रामध्ये उल्लेखित आहेत.
आपण जर विचार केला शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा, तर शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी कुठल्या प्रकारची योगासनं करायला हवी?
बघा, विज्ञान युगामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मनुष्याचे शारीरिक व मानसिक आरोग्य बिघडले आहे. मानव अनेक कारण हां
मग त्याची सुरुवात नेमकी कशी करता येईल?
सुरुवात तुम्ही साधे साधे आसन जसं ताडासन, वृक्षासन, गरुडासन असे काही छोटे छोटे आसनं आहेत की त्या आसनांपासून तुम्ही करू शकता. त्यामध्ये उष्ट्रासन येतं. मग आसन हे पाच प्रकारचे आहेत, म्हणजे पाच प्रकारात ते केले जातात.
हां.
त्यामध्ये उभं राहून आसन केले जातात, बसून म्हणजे पद्मासन आहे किंवा मंडूकासन हे बसून केले जातात.
हां.
त्यानंतर पोटावर झोपून आसन केले जातात. पाठीवरच्या काही आसनं आहेत आणि काही टोंगळ्यावरचे आसनं आहेत, जसं उष्ट्रासन टोंगळ्यावर उभं राहून केला जातो.
हां. हं. हं.
तर अशा प्रकारचे आसनं आहेत आणि हे आसन करून तुम्ही तुमचं शारीरिक आरोग्य सुधारू शकता.
एकंदरीतच योगामध्ये योगिक शुद्धिक्रिया ही पण एक कन्सेप्ट आहे. ती कन्सेप्ट नेमकी काय आहे?
बघा, फक्त योगा करूनच तुमचं आरोग्य चांगलं राहणार नाही. योगासोबतच म्हणजे योगाही करावंच लागेल आणि योगासोबत तुम्हाला शुद्धिक्रिया ही तेवढीच महत्त्वाची आहे. शुद्धिक्रिया म्हणजे आपण रोज सकाळी आंघोळ करतो, पण कसं आंघोळ करतो आपण? बाहेरून आंघोळ करतो.
हं.
त्याच पद्धतीनं आतून आंघोळ करणे म्हणजे शुद्धिक्रिया. आता तुम्ही नाकाच्या एका नाकपुडीतून पाणी सोडाल आणि दुसऱ्या नाकपुडीतून ते बाहेर येईल, म्हणजे ही झाली जलनेती.
हं.
तसंच तुम्हाला सूत्र टाकायचं असतं, म्हणजे दोरी किंवा रबर असतं, ते तुम्हाला नाकातून सोडायचं असतं आणि तोंडातून काढायचं असतं. म्हणजे तुमचं जे आतले अंग आहेत, अंतरंग आहेत, ते साफ करण्याचं काम शुद्धिक्रिया करतं. यामध्ये नवली आहे, पोटाचे जर काही विकार असतील तर नवलीने तुम्ही दूर करू शकता. दंडधोती आहे, वस्त्रधोती आहे, बस्ती आहे, म्हणजे तुमचं जे पोटात काही प्रॉब्लेम्स असतील आणि तुमचं पोट डेली साफ होत नसेल अशा वेळेस तुम्हाला ते बस्ती करणं खूप गरजेचं आहे. कपालभाती आणि त्राटक, डोळ्याचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा मस्तिष्क म्हणजे डोक्याचे जर काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यासाठीही काही कपालभाती आणि त्राटक हे कामात पडतं.
हां.
मग अशा वेळेस जर हे तुम्ही शुद्धिक्रिया जर केल्यात तर तुम्हाला या सगळ्या अंतरंग म्हणजे आतून तुमची आंघोळ केल्यासारखं होईल.
त्या व्यतिरिक्त योगामध्ये बंध, मुद्रा आणि प्राणायाम या देखील काही कन्सेप्ट आहेत. त्या नेमक्या कुठल्या आहेत?
प्राणायाममध्ये कसं असते बघा, प्राणायाम, बंध, मुद्रा ह्या ज्या गोष्टी आहेत यातूनही तुम्ही आरोग्य सुधारू शकता.
हं.
दिनचर्येमध्ये जर तुम्ही नियमित जर हे सुरू केलं ना तर नक्कीच तुम्ही तुमच्या आजारातून मुक्त होऊ शकता. यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर बंध बंध हे तीन प्रकारचे असतात, मूलबंध, उड्डाण बंध, जालंधर बंध आणि या तिघांचा एकत्रित बंध होतो महाबंध. आता मूलबंध काय असतो की आपलं जे गुदाघर असतं त्याच्या जवळ आपला पाय ठेवायचा असतो आणि ते आकुंचन पावल्या जातं.
हं.
आकुंचन पावण्याची जी प्रक्रिया आहे त्याला मूलबंध म्हटलं जातं आणि आपले जे काही त्या ठिकाणचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्यामधून दूर होतात.
हं.
उड्डाणबंध जे आहे हे पोट जे आहे ते पाठीला टेकवण्याचा प्रयत्न केला जातो. बंध म्हणजे लॉक असतात, नसला लॉक करणे, पोटाला लॉक करणे आणि आपल्या गळ्याला लॉक करणे, म्हणजे आपलं जे हनवटी आहे ते आपल्या छातीला थोडंसं गळ्यापाशी लावण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यातून तीनही ठिकाणी बंद म्हणजे लॉक केले जातात.
हं. हं.
तुम्हाला श्वास घेण्याची प्रक्रिया थांबून जाते आणि हे तीन बंध जर लावले तर मोठमोठे आजार यातून तुम्ही मुक्त होऊ शकता.
हं. हं.
मुद्रा जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल की भगवान गौतम बुद्धांचे जे काही मूर्त्या आहेत त्या तुम्हाला वेगवेगळ्या मुद्रांमध्येच दिसतील.
हं.
तर मुद्रांचं खूप महत्त्व आहे. मुद्रांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपल्या पाच बोटांमध्ये पाच तत्व आहेत. पाच तत्वामध्ये जर तुम्ही म्हणजे जलतत्व तुमच्या करंगळीमध्ये आहे आणि अंगठ्यामध्ये अग्नितत्व आहे.
हं.
अग्नितत्व आणि जलतत्व जर एकत्र केलं तर जे उष्णता आहे, तुमचं जे ड्रायनेस आहे शरीराचं ते कमी होईल. म्हणजे अग्नीला पाणी लावल्यानंतर तुमच्या शरीरातलं जे ड्रायनेस आहे तो कमी होईल, स्किन डिसीज कमी होतील.
हं.
आणि या मुद्रेला सौंदर्य मुद्रा म्हटलं जाते, वरुण मुद्रा म्हटलं जातं. ही मुद्रा जर केली पूर्ण शरीरात पाणी संचार करेल. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर हे सर्वात जास्त आम्ही सांगतो.
हं.
आणि रोज दहा मिनिटं जर आपण हे मुद्रा लावली तर सुंदरता वाढणे, शरीरातील खाज, खुजली, डाग, धब्बा, त्यानंतर पिंपल्स वगैरे, मुरुम वगैरे हे सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स, स्किन डिसीज तुमचे बरे होऊ शकतात, केस लांब होऊ शकतात.
हं. हं.
असे सगळे फायदे यामध्ये आहेत.
हं.
अशा खूप साऱ्या मुद्रा आहेत. तुम्हाला जलमुद्रा आहे, वायुमुद्रा आहे, अग्निमुद्रा आहे, सूर्यमुद्रा आहे, अशा वेगवेगळ्या बऱ्याच मुद्रा आहेत आणि त्या मुद्रातून तुम्ही तुमचं आरोग्य नीट ठेवू शकता.
मानसिक आरोग्यासाठी मेडिटेशन खूप महत्वाचं आहे असं म्हटलं जातं. मग त्यामध्ये सप्तचक्र मेडिटेशन एक प्रकार असतो, तो काय असतो?
सप्तचक्र मेडिटेशन, त्याला मराठीमध्ये आपण सप्तचक्र ध्यान म्हणतो. आणि यामध्ये आपल्या शरीरात सात चक्र आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं की पूर्ण ब्रह्मांडात जे आहे ते सगळं आपल्या शरीरात आहे. मग ब्रह्मांडामध्ये काय काय आहे ते बघा तुम्ही, पाणी आहे, माती आहे, आकाश आहे, सगळं सगळं जे आहे ते आपल्या शरीरात आहे. बघा सप्तचक्रमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्या शरीरामध्ये सात चक्र आहेत आणि हे सात चक्र कोणत्याही आजाराला बरं करू शकतात. तर त्यामध्ये पहिलं चक्र आहे मुलाधार चक्र. हे आपल्या जेनेटिकल अंगांच्या मध्ये असतं. त्याला बीज मंत्र आहे लम.
हं.
लमचं जर आपण बीज मंत्राचं जर उच्चारण केलं तरीही आपल्याला जेनेटिकल अंगाचे जर काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर होतात.
हं.
स्वाधिष्ठान चक्र आहे, हे आपल्या छोट्या पोटाजवळ असतं. वम त्याला बीज मंत्र आहे. मणिपूर चक्र आहे जे आपल्या पोटाजवळ असतं, बेंबीजवळ असतं आणि याला रम हा मंत्र आहे.
हं.
आणि रमचा जर उच्चार केला तर पोटाचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, गॅसेस असतील, पोटाचे आणखी काही विकार असतील ते सगळे दूर होऊ शकतात. अनाहत चक्र आहे, याला बीजमंत्र आहे यम आणि हा हृदयाचं चक्र आहे.
हं.
यामध्ये अनाहत चक्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर जर हृदयाचे जर काही प्रॉब्लेम्स असतील, ब्लॉकेज असतील किंवा आणखी काही हृदयाचे प्रॉब्लेम्स असतील, त्यांनी हा मंत्र म्हणावा यम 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 अशा पद्धतीचा.
हं.
विशुद्धी चक्र, जर तुमचा आवाज गोड व्हायला पाहिजे किंवा तुमच्या आवाजाचे काही प्रॉब्लेम्स असतील, थायरॉइड किंवा गळ्याचे काही प्रॉब्लेम्स असतील, खोकला वगैरे असेल, अशा वेळेस तुम्ही विशुद्धी चक्राचा मंत्र उच्चारू शकता आणि हा मंत्र आहे हम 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 हम.
हं.
त्यानंतर आज्ञाचक्र आपल्या दोन भुवईच्या मध्ये असतं कपाळावर आणि याला बीज मंत्र आहे ओम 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 आपण म्हणू शकतो.
हं.
आणि शेवटी आहे सहस्त्रहार चक्र.
हं.
हा आपल्या डोक्याच्या वर असतं आणि याला कोणताही बीज मंत्र नाही आहे. याला ध्यान लावावं लागतं, म्हणजे याला शांत मुद्रेत बसून ध्यान लावणे आणि आपल्या श्वासावर लक्ष ठेवणे या पद्धतीचं हे केलं जातं सप्तचक्र मेडिटेशन.
हं. हं. त्यानंतर येतं की विविध रोगानुसार कुठले कुठले योग करायला हवे, म्हणजे विविध आजारांवर काही योग असतं का?
हो, तसं आहे. आता आपण जर बघितलं तर आम्लपित्त बऱ्याच लोकांना खूप जास्त प्रमाणात आढळतं आणि आम्लपित्तासाठी तुम्ही भस्त्रिका प्राणायाम केला पाहिजे.
हं.
सोबतच तुम्ही काही योगाचे आसनं पण त्याला मी सांगतो. पश्चिमोत्तानासन आहे, त्यानंतर वक्रासन आहे, त्रिकोणासन आहे, सर्वांगासन आहे, विपरीत करणी आहे, त्यानंतर शवासन, उड्डियान बंध, कपालभाती हे सगळे करून तुम्ही आम्लपित्ताचे प्रॉब्लेम दूर करू शकता.
हं. हं.
त्यानंतर सर्दी आहे. सर्दी जर कोणाला असेल त्यावेळी तुम्ही सूर्यभेदन केलं पाहिजे. त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर विपरीत करणी, सर्वांगासन, हलासन, त्यानंतर कपालभाती, जलनेती, सूत्रनेती यावेळेस करू शकता, म्हणजे नाकाचे सर्दीचे काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर होतील.
हं.
दमा अस्थमासाठी तुम्ही दीर्घश्वसन आणि सूर्यभेदन केलं पाहिजे. त्यानंतर काही आसन आणि बंध सांगतोय. वक्रासन, पश्चिमोत्तानासन, सर्पासन, विपरीत करणी, शवासन, कपालभाती, सूत्रनेती, जलनेती आणि वमन करून तुम्ही दमा अस्थमासाठी फायद्याचं असेल. बद्धकोष्ठतासाठी भस्त्रिका आणि सूर्यभेदन केलं पाहिजे. त्यानंतर सोबतच आसन आणि बंध सांगतोय. उड्डाण बंध, त्रिकोणासन आणि वक्रासन असे सगळे आसन केले पाहिजे. मधुमेहासाठी तुम्हाला उड्डाण बंध, अनुलोम विलोम, त्यानंतर मत्स्येंद्रासन, वक्रासन आणि विपरीत करणी केली पाहिजे. थकवा जर येत असेल तर शीतली आणि शीतकारी केलं पाहिजे. ज्या ठिकाणी जे पिकतं त्या ठिकाणी ते खपत नाही, हे एक प्रचलित म्हण आहे.
हं.
त्यानुसार भारतात ऋषीमुनींनी खूप सारे योग शोधून काढलेत, पुस्तकं लिहून ठेवलेत, ग्रंथ लिहून ठेवलेत, परंतु भारतात त्याचं काही महत्त्व नसल्यासारखंच होतं. काही कालांतरानंतर मग काही त्यामध्ये परिवर्तन झालं आणि आज पूर्ण जगामध्ये आपला योग डे साजरा केला जातो. आज जर योगाचं जर म्हटलं तर सरकारने खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत आणि पूर्ण भारतमध्ये, पूर्ण जगामध्ये आज योगाला महत्त्व दिलं आहे. सोबतच आता स्पोर्टमध्येही योगा आलेला आहे आणि स्पेशल टुर्नामेंट पण यामध्ये होतात. रोग झाल्यावर आपण खूप साऱ्या औषधी घेतो किंवा खूप सारे उपचार घेतो, खूप सारा आपण खर्च करतो.
हं.
म्हणजे आपल्या मिळकतीचा जर आपण पन्नास टक्के खर्च आरोग्यावर करत असेल तर ते करायची तुम्हाला गरज पडणार नाही.
हां.
तुम्ही जर रोज योगा केला तर पंधरा मिनिटं पूर्ण परिवाराला घेऊन बसा, पंधरा वीस मिनिटं तुम्ही योगा करा, सर्वांनी मिळून करा.
हं.
आणि जर तुम्ही पंधरा वीस मिनिटं परिवाराला दिलेत तर तुमचा पन्नास टक्के खर्च तुम्ही वाचवू शकता. तुम्हाला औषधीच्या दूर राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि तो योगाच्या माध्यमातून होऊ शकतो.
म्हणजे एकंदरीतच उत्तम आरोग्य जपायचं असेल तर योग महत्वाचा आहे हे आपण इथे सांगाल.
नक्कीच.
Dr Nandkishor Patil, आपण इथे आलात आणि उत्तम आरोग्यासाठी योग या विषयावर आमच्या सर्व श्रोत्यांना मार्गदर्शन केलं. आकाशवाणीतर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, उत्तम आरोग्यासाठी योग या विषयावर सुप्रसिद्ध योग आणि निसर्गोपचार तज्ज्ञ Dr Nandkishor Patil यांची वैदेही चौरे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत आजच्या घरकुल या कार्यक्रमात. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या संगीता अरसपुरे. ही आकाशवाणी नागपूर केंद्राची निर्मिती होती.
घरकुल सुंदर छोटेसे, आई बाबांच्या कष्टाचे, गोंडस गोट्या चिंगीचे, कोठारच.